एके दिवशी दूध घालिता, एके दिवशी दूध घालिता गडावर हिरा विसावली. ध्यानी नाही आले तिच्या, सांज वेळ कधी टळून गेल. सूर्यदेव मावळतीला जाता, होती गडाचे बंद दरवाजे. मनात व्याली हिरा म्हणाली, घरी बाळता ने माझे. हात जोडूनी करी विनमन्या, गडकरी खाली जाऊ द्या मला. गडकरी म्हणतात नाही अनुज्ञा आम्हाला शिवरायाची. बाळाच्या आठवेने झाली माय माऊली वेडी पिसी. कडा उतरुनी धावत जाऊनी बाळाला ती हेही खुशी. अतुलनीय धाडस पाहून महाराज ही स्तंभित झाले. हिरास साडी चोळी देऊन प्रेमे सन्मानित केले. कडियावरती त्या बुरुज बांधिला, कडियावरती त्या बुरुज बांधिला, साक्ष आईच्या प्रेमाची. आणि कथा अजूनही ऐकू येते येथील हिरकणी बुरुजाची. आणि कथा अजूनही ऐकू येते येथील हिरकणी बुरुजाची. त्या हिराचा धन्यवाद. त्या हिराचा महाराजांनी दरबारात सत्कार केला, त्या आईला साडी चोळी देऊन सन्मानित केला सर. आणि मग आपली नजर ज्याने गड बांधला, ज्याने गड बांधला त्या आर्किटेक्ट हिरोजी इंदुलकरांनी करांकडे राजाने नजर फिरवली. त्या हिरोजींची आणि राजांची एकदा नजरा नजर झाली आणि इंदुलकराने अशी मान खाली घातली. तर का तर जेव्हा रायगड बांधून पूर्ण झाला होता ना, तेव्हा राजाने एकदा इंदुलकरांना विचारलं होतं, इंदुलकर हा रायगड राजधानीच्या दृष्टीने बळकट आणि अभेद्य झालाय ना? त्यावेळी शाश्वती देताना इंदुलकर महाराजांना बोललेले की महाराज, तुमच्या आज्ञेशिवाय या गडावरती महादरवाजे व्यतिरिक्त जर का कोणी वर येईल तर फक्त हवेचा झोत, आणि तुमच्या आज्ञेशिवाय या गडावरून खाली कोणी जाईल तर फक्त पाण्याचा झोत. मग हिरा कशी काय गेली? म्हणून महाराजांनी हिरोजींकडे पाहिलं आणि हिरोजीने ती शर्मेने मान खाली घेतली, कारण हिराने राजांना दाखवू दिलं होतं की महाराज, एखादी स्त्री जर का उतरून जात असेल ना तर एखादा शत्रुपुरुष नक्की वरती चढून येईल. म्हणजे रायगड अजून राजधानीच्या दृष्टीने बळकट आणि अभेद्य झालेला नाही. महाराज लगेच दुशासन इंदुलकरांना म्हटलेत की बा हिरोजी, तुम्ही आमच्या बांधकाम खात्याचे प्रमुख, आम्ही लाडन तुम्हाला हिरोजी म्हणतो, परंतु तुमचं बांधकाम कापणारी ही हिरा नव्हे हिरकणीच आहे. जा ज्या ठिकाणी आई उतरले तिथला कडा तासून घ्या, तिथे बुरुज बांधा आणि त्या बुरुजाला या आईचं नाव द्या. कडा तासला गेला, तिथे बुरुज बांधला गेला, त्या बुरुजाला हिरावून हिरकणी करून महाराजांनी त्या आईला इतिहासामध्ये अजरामर करून ठेवलंय. तो हिरकणीचा बुरुज आज देखील हिराची कथा मोठी अभिमानाने महाराष्ट्रात सांगतोय. कुणासाठी तर बाळासाठी. हे जे आईने केलं धाडस होतं, ज्याचं महाराजांनी दरबारात कौतुक केलं, त्या आईला साडी चोळी देऊन सन्मानित केलं. आपल्या संस्कृतीप्रमाणे आपल्या संस्कृतीप्रमाणे खणा नारळाने ओटी भरून माये ममतेने पालखीत बसून पालखी, तेव्हाची पालखी म्हणजे आताच्या कुठल्या गोष्टीची आपण तुलना करू शकतो सांगा बरं? तेव्हाची पालखी म्हणजे आताच्या कुठल्या गोष्टीची तुलना करू शकतो?
तेव्हाची पालखी म्हणजे आताची लाल दिव्याची गाडी, बरोबर ना सर? कारण भोई असायचे ना भोई, त्या भोयांचा खर्च सरकारी तिजोरीतून, म्हणून मी तिला लाल दिव्याची गाडी म्हणतो. सामान्य स्त्रीला पालखीत बसून जेव्हा घरी रवाना करणार ना, त्या तिच्या कडेवरती जे बाळ होतं त्या बाळाला उद्देशून महाराज दरबारात बोललेच की वा बहादरा, याईचं दूध पितोस, दूध पी, लवकर मोठं ना स्वराज्यामध्ये. त्यावेळेस आईला काय धन्यता वाटलेली असावी. असा तो हिरकणीचा बुरुज आणि अशी ती हिरकणीची. चला बोला छत्रपती शिवाजी महाराज की
जय.